नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे 3 गुरुवारचे व्रत कसे करावे, कोणी करावे, का करावे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपण जसे की स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत करतो. आता हे व्रत करताना कधी कधी आपल्याला 4 महिने लागतात तर कधी 6 महिनेसुद्धा लागतात. महिलांना मासिक धर्म येतो किंवा आणखी काही कारणाने आपल्याला गुरुवार पूर्ण करण्यास वेळ लागतो किंवा आणखी काही अडचणी असू शकतात. तुम्ही जॉबला असाल किंवा आणखी कुठे कामाला जात असाल तर तुम्हाला जर 11 गुरुवारचे व्रत करणे शक्य होत नसेल आणि तुमची करण्याची तीव्र इच्छा असेल तर तुम्ही हे 3 गुरुवारचे व्रत मात्र नक्की करा. आता बघा, हे 3 गुरुवारचे व्रत कोणी करावे, कसे करावे आणि का करावे, त्याचे नियम काय आहेत, त्याचबरोबर त्याचे उद्यापन कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम 3 गुरुवारचे व्रत का करावे? आता बघा, तुमच्या मनातील बऱ्याच दिवसांची काही इच्छा आहे आणि ती अपूर्ण आहे, अजूनही ती पूर्ण झालेली नाही, त्यासाठी तुम्हाला 3 गुरुवारचे व्रत करायचे आहे. बघा, आता याची पूजा मांडणी कशी करावी? पूजा मांडणी करणे अगदी सोपं आहे, फार काही अवघड नाही. तुमच्या घरात महाराजांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या. आणि जर तुमच्याकडे अभिषेक घालण्यासाठी काही सामान नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने जरी अभिषेक घातला तरीसुद्धा तो महाराजांपर्यंत नक्कीच पोचणार आहे. सकाळी लवकर उठावं, स्नान करावी, त्यानंतर महाराजांना अभिषेक घालावा. स्वच्छ पाण्याने घातला तरीसुद्धा चालेल. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, हिना अत्तर आणि अष्टगंध महाराजांना लावून घ्या. धूप दीप आरती त्यांची करून घ्या. तुमच्याकडे जे कोणतं फळ आहे ते महाराजांना नैवेद्यासाठी तुम्हाला ठेवायचे आहे. जी कोणती फुले तुमच्याकडे उपलब्ध असतील त्यातील काही फुले तुम्ही महाराजांसाठी ठेवू शकता. बघा, आपण किती तळमळीने करतो, किती मन लावून करतो, दिखाव्यासाठी नुसती सजावट करणे ती योग्य नाही. बघा, आतून आपल्या मनात काय विचार चालले आहेत आणि आपण कोणत्या भावनेने करतो हे महाराजांना मात्र नक्कीच कळतं. तुमच्याकडे जेवढं काही असेल तेवढ्यातच तुम्ही महाराजांची पूजा करून घ्या. एखादी वस्तू नसली तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही पूजा मांडणी अशी ठेवू नका. कारण बघा, माझ्याकडे हे नाही मग मी ते कसं करू, माझ्याकडे ते नाही मी पूजा मांडणी कशी करू, तसं करू नका. तुमच्या मनातील भाव हे शुद्ध असावेत आणि मनापासून केलेले असावेत. बघा, पूजा मांडणी जर तुम्ही मन लावून केली तर ती महाराजांपर्यंत नक्कीच पोचणार आहे. तुम्ही कोणतीही पूजा करा, कोणत्याही देवांची करा, फक्त तुम्ही जर मनाची एकरूपता ठेवून जर ती केली तर ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचणार आहे. पण बघा, अभिषेक घालण्या अगोदर आणि पूजा करण्या अगोदर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
दिवा प्रज्वलित करताना दिव्याला खाली आसन द्या. आता आसन म्हणजे नक्की काय, तर बघा, एखादी डिश, एखादी प्लेट तुम्ही त्या दिव्याखाली ठेवायची आहे आणि दिव्याला तांदळाचं आसन ठेवायचं आहे. तांदूळ तुटलेला फुटलेला नसावा, म्हणजे अखंड अक्षदा आपल्याला एक डिश घेऊन त्या डिशीत अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, त्याच्यात दिवा ठेवायचा आहे आणि नंतर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, स्वतःच्या कपाळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच की महाराजांचा अभिषेक असो किंवा आपल्या घरातील देवांची पूजा असो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर पूजा केली तर ती पूजा लवकरच केलेली प्रार्थना आणि पूजा देवांपर्यंत पटकन पोचते. याला साक्षी म्हणून अग्नी असते. अग्नीच्या साक्षीने जर तुम्ही देवपूजा केली तर ती पटकन महाराजांपर्यंत पोचते. आता बघा, आपण म्हणतो की मी ही सेवा केली, मी ती सेवा केली, तरीसुद्धा मला ह्याचं फळ मिळालं नाही. ह्या छोट्या छोट्या चुका असतात आणि या चुकांमुळे आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून या चुका तुम्ही करू नका. आता बघा, पहिल्याच गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करावा आणि का करावा? संकल्प का करावा, तर बघा, तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी म्हणून तो संकल्प करतात. तर तो कसा करावा? तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर थोडंसं पाणी घ्या, त्यात हळदी कुंकू टाका, अखंड अक्षदा घ्या आणि फूल घ्या आणि तुमचं पूर्ण नाव महाराजांना सांगा, तुमचं गोत्र सांगा. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगितलं तरीसुद्धा चालेल. संकल्प करा, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगा, तुमच्या मनातील इच्छा महाराजांना सांगा आणि मग ते पाणी एखाद्या डिशमध्ये सोडा. सोडलेलं पाणी तुळशी मातेला न घालता एखाद्या फळझाडाला किंवा फुलझाडाला तुम्हाला घालून ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्पयुक्त सेवा पटकन आपली पूर्ण होते, म्हणजे त्याचा आपल्याला पटकन फळ मिळतं, त्यासाठी संकल्प करावा. झालं. आता बघा, पूजा मांडणी कशी करावी, संकल्प का करावा, कसा करावा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता इथं सांगितली आहे. आता बघा, 3 गुरुवार आपल्याला जे करायचे आहेत ते कसे करावे. तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. आता बघा, खिचडी जर तुम्हाला खायची असेल तर बघा, ह्या 3 गुरुवारमध्ये तुम्हाला गोड खायचं आहे, फक्त मीठ असलेलं आणि तिखट असं हे पदार्थ तुम्हाला खायचं नाहीत. बघा, तुमच्या शरीराला तोलल तसं तुम्ही उपवास हा करू शकता, पण शक्यतो मिठाचं आणि तिखट तुम्हाला खायचं नाही. मग तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता, चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता किंवा फळे, फ्रूट तुम्ही कोणतंही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा उपवास करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 1 ते 21 अध्याय असतात. तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला अध्याय पहिला ते अध्याय 7 पर्यंत तुम्हाला याचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एकदा म्हणायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला 3 माळ जपमाळ करायची आहे. बघा, खूप सोपी सेवा आहे, तुम्ही ही सेवा नक्की करा. अशा प्रकारे तुम्हाला पहिला गुरुवार गेल्यानंतर दुसऱ्या गुरुवारी सुद्धा अशीच पूजा मांडणी करायची आहे, असाच उपवास धरायचा आहे आणि 7 पासून पुढे अध्याय जे आहेत ते वाचायचे. 14 अध्यायापर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे आणि 3 माळी जपमाळ करायची आहे आणि एकदा तरी तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता हे झालं. आणि तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, 14 ते 21 अध्यायापर्यंत तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे, 3 माळी जपमाळ करायची आहे आणि एकदा तारक मंत्र म्हणायचं आहे. आता बघा, उद्यापन कसं करावं. उद्यापन करताना तुम्हाला तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही उद्यापन करू शकता. म्हणजे काय, एखादं जोडपं जेवू घालू शकता, 5 मुले जेवायला घालू शकता. जर तुम्हाला हे काहीच करणं शक्य नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही गाईला घास खाऊ घालू शकता किंवा तुमच्या जवळ स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल, तुम्ही तिथे काहीही अन्नदान तुम्ही करू शकता. म्हणजे बघा, आता तिथं काही लोक बाहेर बसलेली असतात किंवा लहान मुले असतात, त्यांना तिथं जाऊन तुम्ही एक डझन केळी जरी वाटप केली तरीसुद्धा चालेल. फक्त तुमचं अंतःकरण चांगलं पाहिजे, म्हणजे तुम्ही जे काही करताय ते चांगल्या मनाने तुम्ही केलं पाहिजे. तुमच्या मनात कोणतीही शंका आली नाही पाहिजे. तुम्ही जर ही सेवा मन लावून केली, 3 गुरुवार जर तुम्ही असे केले तर तुमच्या मनातील इच्छा 3 गुरुवारच्यातच पूर्ण होणार आहे. बऱ्याच सेवेकऱ्यांचा अनुभव आहे. ज्या दिवशी तुम्ही पहिल्या गुरुवारी सुरुवात केली तर काही लोकांचे, काही सेवेकऱ्यांचे पहिल्याच गुरुवारी त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे, तर काहींच्या दुसऱ्या, तर काहींची 3 पूर्ण होऊनही इच्छा पूर्ण झालेल्या नसतात. त्याचं कारण सांगते बघा, महाराजांची जरी इच्छा असेल की आपल्या हातून आणखी सेवा घडाव्यात, आणखी सेवा आपण कराव्यात, तर आपल्याला थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सेवेत राहा आणि मन लावून महाराजांची सेवा करा. बघा, तुम्हाला या सेवेमुळे तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं जर असेल तुम्हाला 1 ते 7 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि जर तुमची इच्छा असेल की तुम्हाला पहिल्या गुरुवारी सुद्धा 1 ते 21 अध्यायाचं पठण करायचं आहे, तुमच्याकडे भरपूर सारा वेळ आहे, तुमची करण्याची इच्छा आहे, तर तुम्ही 1 ते 21 अध्यायाचं सुद्धा पठण करू शकता. असे सेम दुसऱ्या गुरुवारी तुम्ही करू शकता आणि तिसऱ्या सुद्धा. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 1 ते 7 अध्याय पहिल्या गुरुवारी, 7 ते 14 अध्याय दुसऱ्या गुरुवारी आणि 14 ते 21 असं तुम्हाला 3 गुरुवार पठण करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी 3-3 वेळा जपमाळ करायची आहे. आता बघा, ह्याचे नियम काय आहेत. तुम्हाला 3 गुरुवार कडकडीत नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, कसलंच नॉनव्हेज करायचं नाही. त्याचबरोबर परान्नसुद्धा तुम्हाला खायचं नाही. आता बघा, तुम्ही जर बाहेर असताल तर तुम्ही मेसचं वगैरे खाऊ शकता किंवा पैसे देऊनही तुम्ही खाऊ शकता, पण फुकट परान्न कोणाचं घेऊ नका. परान्न घेतल्याने आपल्याला आपण जी सेवा करतो त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत नाही, थोडासा वेळ लागतो. त्यामुळे शक्यतो परान्न पूर्ण टाळा. बाकी काहीही नेम नाही, फक्त मांसाहार कडकडीत वर्ज्य.
जर तुम्ही मन लावून ही सेवा केली तर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. काही वेळेला काय होतं बघा, मी ही सेवा केली तरी माझी इच्छा पूर्ण झाली नाही, मी ती सेवा केली तरीसुद्धा माझी इच्छा पूर्ण झाली नाही. आपण या छोट्या छोट्या चुका करतो, त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं फळ कधीच मिळत नाही. आणि मग आपण दोष सगळा देवांना देतो की मी ही करतो, मी ती करते, तरीसुद्धा मला ह्याचं काहीही फळ मिळत नाही. पण बघा, सेवा करताना जर तुम्ही मन लावून सेवा केली, काही नियम जर तुम्ही व्यवस्थित पाळले तर सेवा केलेली फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा. जर तुमच्याजवळ स्वामींचं मठ असेल, केंद्र असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही कोणत्याही गुरुवारी सेवा चालू करू शकता. तुमच्याजवळ जर स्वामींचं केंद्र असेल तर तुम्ही केंद्रात जा, जाताना बरोबर खडीसाखर आणि नारळ न्या. महाराजांना सांगा की महाराज, मी अशी 3 गुरुवार तुमची सेवा करत आहे, मी व्रत करत आहे, तर माझ्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होऊ द्या, असं महाराजांना विनंती करा. खडीसाखर आणि नारळ त्यानंतर खाली ठेवा आणि महाराजांना मुजरा करा, त्यांचं दर्शन घ्या आणि मग तुम्ही घरी या आणि बघा सेवेला सुरुवात करा. तुमच्या सेवेत अजिबात अडचणी येणार नाहीत आणि तुमच्या मनातील जे कोणते प्रश्न आहेत, तुमच्या मनातील इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. गुरुवारी सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही जी काही भाजी, भाकरी, चपाती बनवणार आहात शुद्ध शाकाहारी, ते तुम्हाला महाराजांना नैवेद्यात तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही जे काही खाता ते तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही बनवू शकता. त्यात एखादा गोडाचा पदार्थ असेल तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी करा, असे उद्यापन करा, हे काही नियम पाळा आणि बघा तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करणार आहेत. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.